दोन हजार एकवीस पासून प्रिपरेशन करताना फुल टाइम मी युपीएससीची प्रिपरेशन करतोय. दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून युपीएससीची प्रिपरेशन केलेली आहे.
हम्म.
या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा दोन महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाहीये. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, त- असे टीव्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टीआरपी साठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टीआरपी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
हम्म. बरं. हा.
सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला, कारण थोडा फोर्थ पिलर आहे.
हम्म. हम्म.
माणूस रिस्पॉन्सिबल बनतोय तर तुम्ही पण या रिस्पॉन्सिबल बना, मला असं आव्हान करायचं आहे ऍक्च्युली. आणि मी ऍक्च्युली फुल टाइम युपीएससीचं प्रिपरेशन केलेलं आहे दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहूनच.
हम्म.
आणि मी सध्या ऍक्च्युली वडिलांची थोडी तब्येत खराब झाली होती, डायलिसिस करायचं ठरलं, डायलिसिस करायचा घरात निर्णय चालू होता.
हा. हम्म.
आम्ही त्यामध्ये विचार विनिमय करायचा आणि थोडं वडिलांना घरी राहून थोडंसं म्हणजे जेवण वगैरे पण जात नव्हतं. सो मग वडिलांना दूध, बकऱ्यांचं दूध वगैरे पण खूप आवडत होतो.
हं.
मग त्या निमित्तानं आम्ही बकऱ्यात गेलो होतो ऍक्च्युली चार पाच दिवस रिझल्टच्या आधी.
हा.
आणि त्या निमित्तानं बावीस एकवीस बावीसला रिझल्ट दिला असं वाटत होतं, पण आता मग.
हं.